स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालाय. पुतळ्यावर लाल रंग फेकल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून केला गेलेला आहे. या क्षणाची ही एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा.
ताई, खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर शिवाजी पार्कला ही घटना घडली आहे. anildesai साहेब असंच म्हटले कोणीतरी एका अज्ञात व्यक्तीने हा रंग टाकला, मात्र शिवाजी पार्कमध्ये अशी जर गोष्ट घडत असेल तर खूप मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतो.
नाही, शिवाजी पार्क बघा, हे भेकडांचं काम आहे, कळलं ना? ज्यांच्यात हिंमत आहे ते समोरून करतील. हे भेकड कोणतरी असेल हिंमत तर समोर यायचं होतं, मग काय झालं असतं ते शिवाजी पार्कमध्येच कळलं असतं. त्यामुळे आम्ही अशा गोष्टींकडे लक्ष नाही. जे झाले कृत्य ते अतिशय निंदनीय आहे आणि आमचे शिवसैनिक समर्थ आहेत त्यांना.
पण हा अतिशय निंदनीय प्रकार घडला असं तुम्हाला वाटतं का?
हा, ते निंदनीय आहे. यांची हिंमत होते कशी बघा, जेव्हा समोरून काय करण्याची ताकद नसते ना त्यावेळेला हे असं मागून करता येतं. शिवसैनिक समोर भिडतात, झेप घेतात वाघासारखी. हे असलं भेकडांचं काम नाही मागून यायचं आणि करायचं. तर जर दिसले असते कोणा केलं ना तर तिथे त्यांच्या खांडोळ्या झाल्या असत्या.
तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं शिवाजी पार्कमध्ये CCTV आहे, पोलिसांचा मोठा फौजफाटा आला तरीही गोष्ट घडली आहे. हा कुठे ना कुठे आता कारवाईची मागणी पण तुम्ही लोक करताय का?
नक्की केलीच आहे. आत्ता आमचे खासदार anildesai साहेब यांनी ॲडिशनल CP पण आले होते साहेब इथे, तर त्यांनी मागणी केलेली आहे, कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि या निमित्ताने आता या पुतळ्याला सुद्धा संरक्षित करण्याची गरज आहे. आतापर्यंत ओपनमध्ये होतं, पण आता या निमित्ताने ती गरज आहे.
ताई, मासाहेबांचा पुतळा आहे जो अनेक वर्षांपासून खऱ्या अर्थानं अशी गोष्ट कधी घडली आहे ह्याच्या अगोदर आम्हाला माहिती नाही, पण ही घडली आज. anildesai असंच म्हणतात की कोणीतरी अज्ञात व्यक्तीने केलं आहे. एवढे शिवाजी पार्कमध्ये एवढे सिक्युरिटी असून जर अशी गोष्ट घडत असेल तर काय सांगाल?
हे फारच निंदनीय आहे आणि चुकीचं आहे. खरं तर मागच्या वेळेला एकदा कोणीतरी पुतळा असा डिस्कलर केला होता, त्यावेळेला आम्ही मागणी केली होती की इथे 24 तास पोलीस बंदोबस्त असावा. त्याप्रमाणे 24 तास बंदोबस्त असायचा पूर्वी. नंतर मला वाटतं CCTV footage, CCTV लागल्यानंतर त्यांनी तो विड्रॉ केला. आणि जर का इथे 24 तास पोलीस बंदोबस्त असता तर आज इथे हा प्रसंग घडला नसता. म्हणजे हे प्रशासनाचा फेलियरच आहे ना. तुम्ही मागच्या वेळेला एकदा झालंय तर तुम्ही कशाला विड्रॉ करायचं होतं या वेळेला?
पण एकूण आता कारवाईची मागणी तुम्ही केली आहे का? महेश सावंत आणि anildesai सुद्धा सगळे तुम्ही इकडे आले आहात.
हां, आम्ही आलो होतो कारण आमचा मतदारसंघ आहे, मासाहेब आम्हाला सगळ्यांनाच प्रिय आहेत, आम्हाला सगळ्यांनाच प्रिय आहेत. त्यामुळे आम्ही मागच्या वेळेला पण आम्हीच होतो, 24 तास होतो जवळजवळ मागच्या वेळेला. आज आम्ही आज प्रबोधनकारांना अभिवादन करायला आम्ही तिथे गेलो होतो, पण त्याच्या आधी आमचे 2 कार्यकर्ते इथे येऊन त्यांनी ते सगळं पुसून काढलं.
तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता हा संपूर्ण पुसण्याची जबाबदारी जे आहे ते सगळे लोक पार पाडत असतात. हा संपूर्ण पुतळा जो आहे तो आता पूर्णपणे साफ केला जातो आहे आणि त्यासोबत आपण बघू शकतो तर हे अशा गोष्टी जे कार्यकर्ते आहेत ते या सगळ्या रीत्याने हे करतायत. पण या सगळ्या रीत्या आपण सांगा की काय गोष्ट घडली आहे आणि खऱ्या अर्थानं anildesai असंच म्हणतात की कुठल्या अज्ञात व्यक्तीने कलर टाकलेला, मात्र शिवाजी पार्कला अशी गोष्ट घडू कशी शकते हा प्रश्न उभा राहिला.
आम्हाला पण माहीत नाही, आम्हाला कळलं सकाळी म्हटल्यावर मी आणि अजित कदम इथला स्थानिक शाखा प्रमुख आलो आणि बघितलं तर मग फोटो काढले आणि आम्ही म्हटलं आपण ते साफसफाई करून घेऊया, म्हणून आम्ही साफसफाईचं काम चालू केलं.
पण आता हा संपूर्ण पुतळा साफ झाला आहे, तुम्ही दोघा तिघांनी केला आहे, मात्र अशी गोष्ट घडू कशी शकते असं प्रश्नचिन्ह anildesai साहेबांनी उपस्थित.
बरोबर आहे, तो प्रश्नही बरोबर आहे.
हो, आम्हाला पण तो प्रश्न आहे ना.
ते आता उत्तर प्रशासन देईलच आणि त्या विषयावर वरिष्ठ आमचे बोलतील. आम्ही आमची आस्था जिथे आहे, मासाहेब आहेत, त्यांची सुरक्षा आणि स्वच्छतेचं काम करतो.
सर, आताच काही लोकांनी सांगितलं इकडे CCTV आहेत, इकडे 24 तास पोलिसांची सिक्युरिटी पण होती, मात्र आता ती दिसत नाही आहे, ती पुन्हा एकदा ठेवायला हवी का? कारण त्या पुतळ्यासाठी असं तुम्हाला वाटतं?
मी ह्याच पुतळ्यासाठी नाही म्हणत, जिथे जिथे पुतळे झाले तिकडे ती ठेवायला हवी किंवा CCTV कॅमेरे ठेवायला हवे, जेणेकरून एखादा छोटा इन्सिडेंट घडून त्याचं मोठं रूप धारण होऊ नये म्हणून.
सर, किती वाजताची घटना काय कळलं का तुम्हाला आतापर्यंत पोलिसांकडून?
नाही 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 साहेब, खरंच नाही कळलं. आता कळेल त्यांचं, DCP साहेब सांगतो.
6-6:15 नंतर.
तुम्ही बघू शकता सकाळच्या नंतर खऱ्या अर्थाने ही घटना, सगळ्या अगोदर ही घटना घडली आणि त्याचंच आता चित्र आपण बघू शकतो. हा संपूर्ण पुतळा आता साफ झालेला आहे, मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित होतोच की शिवाजी पार्कच्या ठिकाणी मासाहेबांच्या पुतळ्यावर अशा गोष्ट जर घडत असेल तर मोठा प्रश्न प्रशासनावर, इकडच्या पोलीस सिक्युरिटी, CCTVवर शिवाजी पार्कच्या मोठा उपस्थित होतो. सुरेश सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.
फेल्युअर हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक याला जाणवतंय, दिसतंय.
उद्धव साहेबांशी या संदर्भात काही बोलणं झालंय का? साहेबांच्या कानावर काही
साहेबांना आम्ही जरूर याचं हे दिलं. आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं जे काय करायचं ते करतोय, परंतु ही गोष्ट पुन्हा पुन्हा आम्ही हे करतोय की अशा समाजकंटकी किंवा अशा भेकडाच्या अवलादीला याचं प्रत्युत्तर तर मिळेल.
कधी घटना झाली, काही पोलिसांशी बोलणं वगैरे?
आता ते सगळं शोधलं जात आहे, पाहिलं जात आहे, परंतु आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी आम्ही सगळं काय हे क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघताय, व्यवस्थित आहे.
तर या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेण्यासाठी पुन्हा एकदा प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. श्रेयस, आता जेव्हा तुम्ही सगळ्यांची तिथं उपस्थितांशी सुद्धा संवाद साधलात काही क्षणापूर्वी, त्यावेळेला त्यांच्याकडून सुद्धा समजलं की नेमकं कोणी केलं हे समजू शकलं नाहीये. आता तिथलं CCTV footage वगैरे मिळू शकलंय का? पोलिसांनी या सगळ्याची कशी दखल घेतलेली आहे?
अजूनपर्यंत कुठलीही गोष्ट आपल्याला मिळाली नाही. मात्र आपण बघू शकतो तर पोलिसांचा मोठा फौजफाटा या संपूर्ण पुतळ्याजवळ आहे.
हम्म
शिवसैनिक आता एकत्र इथे येताना दिसत आहेत. हाच तो पुतळा आहे मीनाताई ठाकरेंचा, ज्या पुतळ्याजवळ आपल्याला लाल रंग दिसून येतो. हा संपूर्ण पुतळा आता साफ झालेला आहे.
हम्म
3-4 शिवसैनिकांनी मिळून हा पुतळा साफ केलेला आहे. मात्र रिद्धी, तू जर पाहिलं गेलंस तर अशी गोष्ट घडू तरी कशी शकते, हा प्रश्नचिन्ह anildesai यांनी उपस्थित केला आहे.
हम्म
आपण बघू शकतो तर हाच पुतळ्याजवळ अशी गोष्ट घडताना दिसत आहे. याच पुतळ्याजवळ अनेक CCTV कॅमेरे आहेत. जर आपण वर बघितलं तर अनेक CCTV कॅमेरे याच पुतळ्याजवळ आहेत, जे शिवाजी पार्कचे CCTV कॅमेरे आहेत. शिवाजी पार्क खऱ्या अर्थानं रिद्धी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा उच्चभ्रू एरिया आहे आणि तिकडे जर अशी गोष्ट एका अज्ञात व्यक्तीकडून करण्यात येतं तर हा मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतोय.
हम्म
पोलिसांची मोठा फौजफाटा आता या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळतोय. शिवाजी पार्कला आपण आहोत आणि शिवाजी पार्कला सगळे सिनियर पोलीस शिवाजी पार्कचे ते आता इकडे आलेले आहेत.
हम्म
मात्र मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळचा हा रंग हा anildesai यांनी आरोप लावलाय की एका अज्ञात व्यक्तीने केला. आता ही किती वाजता घडली गोष्ट हे माहिती नाही. मात्र जे शिवसैनिक इकडे आलेले ते असं म्हणतात की 6:30-7च्या दरम्यान आम्ही इकडे साफसफाईसाठी आलेलो तेव्हा आम्हाला तो रंग दिसला. मात्र हा रंग आपण बघू शकतो, लाल रंग हा संपूर्ण साफ केला आहे, तो अजूनही तसा थोडाफार आपल्याला त्या पूर्ण मार्बल फ्लोरिंगवर दिसून येतोय. जो लाल रंग आपल्याला दिसून येतो तो मार्बल फ्लोरिंगवर सुद्धा तू रिद्धी पाहू शकतेस, प्रेक्षक सुद्धा पाहू शकतात.
हम्म हम्म
आणि तेच आपण बघू शकतो, साफ केलेला असला तरीही गोष्ट घडली आहे आणि ही गोष्ट घडल्यानंतर आता खऱ्या अर्थानं मोठा प्रश्नचिन्ह हा इथे उभा राहताना दिसतोय. एकंदर पाहायला गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आता प्रश्नचिन्ह उभा या सगळ्या प्रशासनाला राहतोय. प्रशासन झोपलं होतं का असं anildesai यांनी प्रश्न देखील उपस्थित करताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म
अनेक शिवसैनिक इकडे आहेत, ते शिवसैनिक इकडे आले होते आणि शिवसैनिक इकडे आल्यानंतर खऱ्या अर्थानं अनेक प्रश्नचिन्ह इकडे शिवसैनिकांनी उपस्थित केलेत. हे सगळे शिवसैनिक जे आहेत ते खऱ्या अर्थानं इथे येऊन या लोकांनी ही गोष्ट पाहिली आहे आणि काय गोष्ट घडली आहे असा प्रश्नचिन्ह देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
हम्म.
एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की सगळी मंडळी जी इकडे आली आहेत ते सर, शिवाजी पार्कला अशी गोष्ट घडली आहे, दैनंदिन गोष्ट आहे आणि खऱ्या अर्थानं अशी गोष्ट घडली आहे. anildesai म्हणतात की प्रशासन झोपलं होतं का या सगळ्या बाबतीत?
नाही, इथे एक पोलीस असतो, पण ते काय त्यांना ते आता कायदेशीर कारवाई चालू आहे त्यांची. DCP ECP येऊन गेले, ते म्हणाले आम्ही आमचा शोध चालू आहे, तुम्हाला 12-1 वाजेपर्यंत आपण ते माहिती देऊ आम्ही कोण आहे वगैरे, असं त्यांनी माहिती दिलेली आहे.
पण पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली.
सुरुवात केलेली आहे पोलिसांनी, आपले काम चालू केलेलं आहे. पण
सर, पोलिसांनी चौकशी सुरू केली, पण मासाहेबांच्या पुतळ्याजवळ अशी गोष्ट घडते त्या प्रशासनाचा मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतो.
नाही, आता बोलले ना, हे नेते बोलून गेले ना, त्याच्यानंतर आम्ही काय प्रतिक्रिया देणार?
आता नेते बोलले आहेत, आमचे anildesai बोलले, त्यानंतर आम्ही बोलणं योग्य नाही, पण कायदेशीर कारवाई त्यांची चालू आहे पोलिसांची.
बोलून गेलेले आहेत.
शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचे आदेश चालू आहे.
कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि कायदेशीर कारवाईवर आम्ही आता काही बोलणार नाही. मात्र रिद्धी, तू जर बघितलं गेलं तर आता anildesai यांनी चौकशीची मागणी केली आहे. anildesai, Mahesh Sawant जिकडे जे स्थानिक आमदार आहेत ते दोघंही इकडे आले होते, त्यांनी पाहणी केली. anildesai असं सुद्धा म्हटले, घडलेला जो प्रकार आहे तो मी uddhavthackeray पक्षप्रमुख यांना सुद्धा सांगितलं आहे. मात्र आता ह्याच्या पुढे काय कारवाई होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. हाच परिसर पुन्हा एकदा आपण दाखवूया. शिवाजी पार्कचा हा परिसर आहे, मासाहेबांचा हाच पुतळा आहे जिथं खऱ्या अर्थानं ही गोष्ट घडली होती. आता हा संपूर्ण पुतळा जो आहे तो साफ झालेला आहे. मात्र या सगळ्यानुसार आपण बघितलं गेलं तर आता ही गोष्ट घडू कशी शकते हा प्रश्नचिन्ह आता शिवसैनिक उपस्थित करताना रिद्धी दिसत आहेत.
या ठिकाणी anildesai सुद्धा आलेले होते श्रेयस, तर त्यांनी या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हटलेलं आहे? उद्धव ठाकरेंच्या कानावर ही गोष्ट ते घालणार आणि मग त्या पुढे नेमकं काय पाऊल उचललं जाऊ शकतं? आता पोलिसांपर्यंत तर गोष्ट पोहोचली, पण आणखी कुठलं पाऊल ठाकरेंची शिवसेना याबाबत उचलू शकते का?
खऱ्या अर्थानं anildesai असंच म्हटले की या सगळ्या गोष्टी जर पाहायला गेलं, anildesai म्हटले की प्रश्नचिन्ह हा प्रशासनाचा उभा राहतोय, प्रश्नचिन्ह हा संपूर्ण प्रशासनावर उभा राहतोय की प्रशासन करत तरी काय होतं. या सगळ्या गोष्टी घडल्या गेल्या तरीही अशी गोष्ट ही इथं या पुतळ्याजवळ जर पोलीस सिक्युरिटी असते तर ते पोलीस सिक्युरिटी होती कुठे, हा प्रश्न देखील anildesai यांनी उपस्थित केला. मात्र जरी बघितलं गेलं तरी हा संपूर्ण परिसर जर बघितला गेला तरी हा परिसर हा शिवाजी पार्कचा परिसर आहे आणि शिवाजी पार्कच्या परिसरात इतके CCTV कॅमेरे असताना, इतक्या गोष्टी असताना आता ही चौकशी करण्यामध्ये पोलीस काय चौकशी मोठ्या प्रमाणावर करतायत आता त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र anildesai म्हणताना असं सुद्धा म्हणाले की त्यांनी ही सगळी गोष्ट जी घडली आहे ती सगळी गोष्ट त्यांनी उद्धव ठाकरेंच्या कानावर घातलेली आहे आणि आता uddhavthackeray ह्याच्यावर काय म्हणतील त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र अगदी बघितलं गेलं तर आता सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टी पाहायला गेल्या तर सगळ्यात
बर बर श्रेयस, तुम्हाला अगदी थोडंसं थांबवते मी. आता सध्याच्या क्षणाला भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आपल्याशी जोडले गेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. केशव उपाध्येजी, ही बातमी आपण पुढारी न्यूजवर पाहिलीच असेल. स्वर्गीय मीनाताई ठाकरेंचा शिवाजी पार्कचा जो पुतळा आहे त्याच्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झाला. ठाकरेंचे शिवसैनिक आता आक्रमक होते. तशा पद्धतीनं हा लाल रंग तिथे टाकणं आणि पुतळ्याला मुद्दामून अशा पद्धतीनं हे करणं फार चुकीचं असल्याचं प्रशासन या संदर्भात काय करतंय असे प्रश्न सुद्धा आता उपस्थित होत आहेत.
मला असं वाटतं पहिल्यांदा तर अशा प्रकारचं कुठल्या एखाद्या समाजकंटकाने एक कृत्य जे केलंय ते निषेधार्ह आहे. एकूणच अशा पद्धतीचं कृत्याचा मी पूर्णपणे निषेध करतो. या प्रकरणामध्ये पोलीस नक्कीच कोण समाजकंटक आहे, कोण माथेफिरू ज्याला सामाजिक हित महत्वाचं वाटत नाही, ते नक्कीच शोधून काढतील. तोपर्यंत मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम राखला पाहिजे.
जी, धन्यवाद केशव उपाध्येजी, आपण पुढारी न्यूजशी बोललात यासाठी.